malegaon साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. एकवीस जागांसाठी नव्वद उमेदवार हे सध्या रिंगणात आहेत. सदतीस गावातील सुमारे एकोणीस हजार सातशे मतदार आता मतदानाचा हक्क बजावणार आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar, सुप्रिया सुळे यांनी मतदान केलं. चुरशीच्या निवडणुकीमध्ये ajit pawar यांची प्रतिष्ठा सध्या पणाला लागली आहे. ajit pawar चेअरमन पदाचे दावेदार आहेत. निळकंठ सहकार बचाव, बळीराजा आणि शेतकरी पॅनलमध्ये ही चौरंगी लढत आज बघायला मिळते. चोवीस जूनला निवडणुकीचा निकाल जाहीर होईल.
malegaonच्या चेअरमन पदाची अ, भूमिका स्वीकारली.
तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं? मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे आणि मी इथलं पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय. त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे.
तर आपण बघू शकतोय ajit pawar यांनी मतदान केलं त्यावेळची दृश्य, त्यानंतरची त्यांची प्रतिक्रिया. आणि या संदर्भात नेमकी मतदान प्रक्रिया त्या ठिकाणी कशा प्रकारे सुरू आहे हेच जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जयकुमार, आपण बघितलेलं आहे नुकतेच ajit pawar आणि सुप्रिया सुळे यांनी मतदान केलं. सध्याची काय परिस्थिती तिथली, कशा प्रकारे मतदान पार पडत आहे?
गौरी, आज malegaon सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसंदर्भात आज मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. एकूण मतदान केंद्र बारामती या malegaon malegaon कारखान्याचे जे कार्यक्षेत्राच्या अंडर जे सदोतीस गाव येतात, या सदोतीस गावांमध्ये सदुसष्ट मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आलेली आहे आणि यात संपूर्ण malegaon कारखान्यामध्ये एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास सभासद आहेत आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील त्यांचा अर्ज ब वर्ग गटात भरल्यामुळे जो ब वर्ग आहे त्या ब वर्ग गटाला संचालक मंडळाचं मतदान असतं, त्या मतदारांची संख्या आहे एकशे दोन. त्यामुळे एकूण मत सभासदांची संख्या झालेली आहे एकोणीस हजार सहाशे एकावन्न असे टोटल सभासदांची संख्या आहे आणि आज हे संपूर्ण सभासद या संपूर्ण प्रक्रियेसाठी मतदान करणार आहेत. येत्या चोवीस तारखेला या संपूर्ण मतदानाचा निकाल जाहीर होणार आहे. जरी कारखान्याच्या निवडणुकीत कोण गुलाल गुलाल उधळणार हे चोवीस तारखेला स्पष्ट होणार असलं तरी आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बारामतीतील प्रशासकीय भवन मधील अभियांत्रिक भवनमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मतदान केलेलं आहे. तसेच खासदार सुप्रिया सुळे यांनी malegaon मधले श्रीमंत शंभूसिंह हायस्कूलमध्ये त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. खासदार शरद पवार देखील या ठिकाणी मतदान त्यांचं आहे, परंतु ते येणार नसल्याची माहिती अद्याप मिळत आहे. परंतु अद्याप यावरती कोणी अधिकृत दुजोरा दिलेला नाही की शरद पवार मतदानाला येणार आहेत का नाही हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. परंतु खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आज सायंकाळी पाच वाजतावर सभासदांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. गौरी
नक्कीच जयकुमार, तुम्हाला थोडंसं थांबवते. सुप्रिया सुळे यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येते, त्यांचं म्हणणं सुद्धा एकदा ऐकूयात.
गेले सहा दशकं आदरणीय पवारसाहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने ह्या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना अनेक वर्ष संधी मिळाली आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतं आहे. जे जे कोणी ह्याच्यात लढतायत त्या सगळ्या ऐंशी का नव्वद कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे हे इलेक्शन पार पडावं आणि हे कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
तर पुन्हा एकदा मी जयकुमार यांच्याकडे जाते. जयकुमार, आपण बघू शकतोय चुरशीची निवडणूक आहेत, कारण अजित पवार शरद पवार आमने सामने आहेत. बारामतीवर खरं तर वर्चस्व राखण्यासाठी आता काका पुतण्याची प्रतिष्ठा पणाला लागल्याचं बघायला मिळत आहे.
गौरी कारण की हा जो कारखाना आहे बारामतीतला सगळ्यात महत्वाचा कारखाना आहे, कारण की या कारखान्याच्या अंडर सदोतीस गावं येतात आणि या गावांमध्ये जे सभासद आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त करून अजित पवारांचे देखील कार्यकर्त्यांचे जास्त मोठ्या संख्येने यामध्ये आहेत.
हम्म
परंतु ही जी निवडणूक आहे ही चौरंगी निवडणूक आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली नीलकंठेश्वर पॅनलची निर्मिती करण्यात आली, नीलकंठेश्वर पॅनल आहे. तर शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली युवा नेते युगेंद्र पवार यांच्या हातामध्ये सहकार बचाव पॅनल, बळीराजा सहकार बचाव पॅनल उभा करण्यात आलेला आहे. तसेच चंद्रराव तावरे यांच्या नेतृत्वाखाली सहकार बचाव पॅनल आहे. नंतर तिसरा राऊत यांचा कष्टकरी शेतकरी असा शेतकरी बचाव पॅनल आहे. ही चौरंगी लढत होणार आहे, परंतु प्रामुख्याने ही जी लढत आहे ही दोन पॅनलमध्ये होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा श्री नीलकंठेश्वर पॅनल आणि दुसरा म्हणजे चंद्रराव तावरे यांचा सहकार बचाव पॅनल, या दोन पॅनलमध्ये महत्वपूर्ण लढत होणार आहे. आणि यामध्ये कारण की आपण मागं बघितलं तर गेले पाच सहा दिवसांपासून प्रचार दौरा सुरू होता. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तीन ते चार दिवस बारामती तळ ठोकून होते. प्रचार सभेचा धडाका उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून घेतला जात होता. अजित पवारांनी एका कार्य प्रचार सभेला प्रचार सभा असल्यामुळे कार्यक्रमाला यायचं देखील टाळलं होतं. शरद पवार आणि अजित पवार एकाच व्यासपीठावरती येणार होते, परंतु अजित पवार त्या ठिकाणी आले नाहीत, कारण की प्रचारात सभेचा त्या ठिकाणी नियोजन केलं होतं. कारखान्यात महत्वाचा असल्यामुळे अजित पवारांनी त्या ठिकाणी जाणं सोयीस्कर समजलं. परंतु आता जी निवडणूक प्रक्रिया होत आहे यामध्ये अजित पवारांचा श्री नीलकंठेश्वर पॅनल आणि चंद्रराव तावरे यांचा सहकार बचाव पॅनल या दोन पॅनलमध्ये प्रामुख्याने लढत होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. गौरी.
नक्कीच निकालांती नेमकं काय घडतं, कोण जिंकतं हे बघणं महत्त्वाचं असेल. जयकुमार, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.